नमस्कार. शिवसेना निकाल गेल्या दोन ते अडीच वर्षापासून आपण या निकालाची प्रतीक्षा करतोय. खरी शिवसेना कोणाची, उद्धव ठाकरे यांची की एकनाथ शिंदे यांची? आज सुनावणीमध्ये काय झालं या संपूर्ण गोष्टीची चर्चा करूया. नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी चॅनलवर. चला सुरू करूया. तर आज एका खरं पाहिलं तर एका अर्जावर आज सुनावणी होणार होती. उद्धव ठाकरे यांच्या पक्षाकडून हा अर्ज गेला होता. हा अर्ज असा होता की मागील दोन वर्षापासून हा निर्णय प्रलंबित आहे, लवकरात लवकर यावर निर्णय द्यावा असा हा अर्ज होता आणि त्यावरच आज सुनावणी होणार होती. तर आपण जर आज बघितलं तर मिळालेल्या माहितीनुसार ऑगस्टमध्ये याचा निकाल लागण्याची शक्यता वर्तवली जाते. सुप्रीम कोर्टाकडून असं संदेश आलेला आहे. जर गोष्ट सांगायचं झाली तर तुम्हाला माहीतच आहे की सुप्रीम कोर्ट पुढे काय म्हणाले ते सुद्धा आपण बघणार आहोत. परंतु तुम्हाला हे तर माहीतच आहे की निवडणूक आयोगाने हा संपूर्ण निर्णय एकनाथ शिंदे यांच्या पक्षाकडूनच दिला होता, म्हणजे धनुष्यबाण आणि शिवसेना हे नाव एकनाथ शिंदे यांना दिलं होतं. तर त्यावरच ही गोष्ट होती, त्यावरच हा अर्ज करण्यात आला होता की दोन वर्ष झाले हा निकाल लागत नाहीये, लवकरात लवकर हा निकाल लागावा. पुढे बघितलं तर स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहे, त्याआधी हा निकाल लावावा असा अर्ज उद्धव ठाकरे यांच्या पक्षाकडून दिला होता. आता त्यावर विविध मुद्दे समोर आले आहेत. तर सर्वप्रथम मुद्दा हा येतो की उद्धव ठाकरे यांच्या पक्षाकडून जे वकील आहेत त्यांचं म्हणणं होतं की निवडणुका येत आहेत, आजच सुनावणी घ्या अशी त्यांनी विनंती केली होती सुप्रीम कोर्टाला. तर यावर सुप्रीम कोर्टाचं जे वक्तव्य समोर येत आहे ते असं आहे की आज संध्याकाळपर्यंत तुम्हाला पुढची तारीख देतो. आज काय त्यावर सुनावणी झालेली नाहीये, पुढची तारीख आज संध्याकाळपर्यंत मिळणार आहे. आधी हे प्रकरण जर आपण बघितलं तर सरन्यायाधीश चंद्रचूड यांच्याकडे होतं. आधी जे दोन वर्ष आपण जवळपास असं पकडू की मागचे दोन वर्ष हे संपूर्ण प्रकरण सरन्यायाधीश चंद्रचूड यांच्याकडे होतं आणि आता हे प्रकरण सरन्यायाधीश सूर्यकांत यांच्याकडे आहे आणि त्यांनीच सांगितलं आहे की हा जो निकाल आहे म्हणजे याची सुनावणी ही ऑगस्टमध्ये होऊ शकते. आज संध्याकाळ किंवा एक दोन दिवसामध्ये तुम्हाला संपूर्ण तारीख देतो. असं हे प्रकरण सध्या आज गेलेले, म्हणजे आज सुनावणी झालेली नाहीये. स्पष्ट सांगायचं झालं तर आज कोणतीही याबद्दल सुनावणी झालेली नाहीये. यामध्ये अजून एक महत्त्वाची गोष्ट सांगायची झाली तर हे प्रकरण राष्ट्रवादी काँग्रेसचं जसं आहे तसं नाहीये. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये जर बघितलं आपण तर अजित पवार आणि शरद पवार वेगवेगळे झाले. त्यानंतर अजित पवार हे राष्ट्रवादी काँग्रेस हे नाव व तसेच घड्याळ हे चिन्ह वापरतं, परंतु सुप्रीम कोर्टाकडून आदेश आला होता की खाली मजकूर लिहावा की हे न्यायालयामध्ये प्रकरण चालू आहे असा मजकूर लिहावा. हे प्रकरण असंच शिवसेनेमध्ये नाहीये. एकनाथ शिंदे यांचा पक्ष संपूर्ण धनुष्यबाण हे चिन्ह आणि शिवसेना हे नाव वापरतं, मजकूर वापरत नाही. तर या बाबतीत पण भरपूर गोष्टी आहेत वेगवेगळ्या. तर सुप्रीम कोर्टाचं म्हणणं आलं की आपण संपूर्ण निकालच देऊया. तर ऑगस्टमध्ये आता असं नाही की ऑगस्टमध्येच लागेल, परंतु सुनावणी ऑगस्टमध्ये सुरू होईल, दोन तीन दिवस त्यामध्ये जाऊ शकतात, परंतु डिसेंबरपर्यंत जे आता सध्या वक्तव्य बाहेर येत आहेत त्यावरून जर कधी आपण निदर्शन केलं संपूर्ण गोष्टीचं तर दोन तीन महिन्यात म्हणजे नोव्हेंबर डिसेंबरच्या दरम्यान याचा निकाल लागू शकतो, सध्या असं चिन्ह दिसतंय. आता शिवसेना निकाल याला जवळपास दोन अडीच वर्ष होत आलेले आहे, अजूनही याचा निकाल लागलेला नाहीये. यामध्ये आपण जर बघितलं तर भरपूर निवडणुका झाल्या, अतिशय महत्त्वाच्या दोन निवडणुका झाल्या. पहिले झाली ती लोकसभा निवडणूक, त्यानंतर आपण बघितलं तर विधानसभा निवडणूक झाली आणि या दोन्ही जे निवडणूक आहेत त्यामध्ये उद्धव ठाकरे यांनी नवीन पक्ष म्हणजे नवीन सिम्बॉल वापरला, नवीन चिन्ह वापरलं, नवीन नाव वापरलं, मशाल हे चिन्ह होतं आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हे नाव होतं, त्यावर त्यांनी लोकसभा निवडणूक लढवली, त्यानंतर विधानसभा निवडणूक लढवली. लोकसभेमध्ये चांगलं यश मिळालं, विधानसभामध्ये कमी यश मिळालं आणि इकडे एकनाथ शिंदे यांनी तर शिवसेना नाव वापरलेलंच आहे. तर विविध निवडणुका झाल्या, त्यावर सुद्धा झालं, हे वकिलांचं वक्तव्य आलं होतं की दोन वर्ष झाले तुम्ही, दोन निवडणुका झालेल्या आहेत, तुम्ही का झोपा काढत होता का एवढा दिवस? तर असे वेगवेगळे वक्तव्य सुद्धा बाहेर येत आहे. आता नक्कीच मोठमोठ्या नेत्यांचे, आता उद्धव ठाकरे सुद्धा याबाबत काय वक्तव्य करतात, एकनाथ शिंदे काय याबाबत वक्तव्य करतात हे सुद्धा पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. आणि हा निकाल जवळपास नोव्हेंबर ते डिसेंबरच्या दरम्यान लागू शकतो अशी शक्यता वर्तवली जाते. तर या व्हिडिओचा शेवट सांगायचा झाला तर आज सुनावणी होणार होती, परंतु आज सुनावणी झालेली नाहीये, ती ऑगस्टमध्ये होऊ शकते अशी शक्यता वर्तवली जाते. तर तुम्हाला काय वाटतं, खरी शिवसेना कोणाची, उद्धव ठाकरे यांची की एकनाथ शिंदे यांची? कमेंट करून नक्की सांगा. बाकी व्हिडिओ आणि माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नक्कीच नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.